मीन राशीत 112 वर्षांनंतर घटस्थापनेला लागणार बंपर लॉटरी, लक्ष्मी घरी येणार सोन्याच्या पावलांनी. मित्रांनो, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्या क्षणाची आपण सगळे आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण अखेर जवळ आला आहे. 112 वर्षांनंतर घटस्थापनेच्या दिवशी मीन राशीच्या जीवनात अप्रतिम बदल घडून येणार आहेत. ब्रह्मदेवाने स्वतः लिहून ठेवलेली ही वेळ आहे. आर्थिक समृद्धी, वैभव, आध्यात्मिक शांती आणि सौभाग्य ह्यांचा वर्षाव होणार आहे. जणू लक्ष्मी माता स्वतः सोन्याच्या पावलांनी तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. तुमचं नशीब आता नव्या उंचीवर जाणार आहे. कोणते योग निर्माण होत आहेत? शुक्र आणि गुरुचा अद्वितीय संयोग धन, सुख, सौभाग्य आणि संधींचे दरवाजे उघडणार. चंद्राची शुभदृष्टी मानसिक शांती, निर्णय घेण्याची क्षमता आणि आत्मविश्वास वाढणार. राहूचा दूर होणारा प्रभाव अडथळे, अनिश्चितता आणि भीती यापासून मुक्ती मिळेल. शनीची अनुकूल स्थिती मेहनतीला फळ मिळेल आणि स्थिर प्रगती साध्य होईल. या काळात मिळणारे विशेष फायदे. 1. आर्थिक लाभ आणि संपत्तीची वाढ. या काळात तुम्हाला पूर्वी अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे. अचानक आर्थिक संधी मिळतील. लॉटरी, बोनस, व्यवसायातील करार किंवा गुंतवणुकीतून नफा. काही जणांना शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा जमीन जुमल्यातील व्यवहारातून मोठा फायदा होईल. नशिबाच्या जोरावर नव्या आर्थिक मार्गांचा शोध लागू शकतो. जपलेली बचत अचानक दुप्पट होण्याची किंवा नवीन स्रोत मिळण्याची संधी निर्माण होऊ शकते. 2. करिअर आणि व्यवसायात मोठी झेप. जोपर्यंत तुम्ही मेहनत करत होतात त्याचा आता प्रत्यक्ष परिणाम दिसेल. वरिष्ठांचे लक्ष वेधले जाईल आणि पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक, भागीदारी किंवा प्रकल्प मिळण्याचा काळ आहे. नवीन कौशल्य शिकून पुढे जाण्यासाठी हा सर्वोत्तम काळ ठरू शकतो. 3. कौटुंबिक सौख्य आणि नाती घट्ट होणार. घरातील मतभेद, वादविवाद किंवा तणाव कमी होतील. परस्पर समजूतदारपणा आणि प्रेम वाढेल. नवी नाती जुळण्यास मदत होईल. ज्या गोष्टींवर मतभेद होत होते ते आता सहज सोडवता येतील. घरात उत्साह, हसू आणि सकारात्मक वातावरण निर्माण होईल. 4. मानसिक शांती आणि आत्मविश्वास. आर्थिक आणि कौटुंबिक समृद्धीसोबत मन स्थिर राहिल्यास निर्णय घेणे सोपे होईल. आत्मविश्वास वाढेल. तुमच्या कार्यक्षमतेवर विश्वास निर्माण होईल. ध्यान आणि जप यामुळे मनातील नकारात्मक विचार दूर होऊन स्पष्टता वाढेल. या काळात घेतलेले निर्णय भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. 5. आध्यात्मिक उन्नती आणि सकारात्मक ऊर्जा. लक्ष्मीमातेला अर्पण केलेल्या प्रार्थना आणि जप यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. आध्यात्मिक साधना सुरू केल्यास मन शांत राहून मनशक्ती मजबूत होईल. हे लाभ दीर्घकाळ टिकणारे ठरतील आणि जीवनात संतुलन राखल्यास मदत करतील.
6. प्रेमसंबंध आणि विवाहासाठी अनुकूल काळ. प्रेमजीवनात सौहार्द निर्माण होईल. नवे संबंध जोडण्यास शक्यता वाढेल. विवाहासाठी अनुकूल योग निर्माण होईल. दाम्पत्य जीवनात विश्वास आणि सहकार्य वाढून नाते अधिक दृढ होईल. परस्पर संवाद सुधारल्याने कोणतेही गैरसमज सहज दूर होऊ शकतात. सावधगिरीही आवश्यक. अचानक मिळणाऱ्या पैशाचा योग्य वापर करा. नशिबाने मिळालेल्या धनामुळे मन चंचल होऊ शकते. अनियंत्रित खर्च किंवा दिखावा करण्याचा मोह होतो. त्यामुळे आधी योजना करा, गरजेपुरताच खर्च करा आणि उर्वरित पैसे योग्य ठिकाणी गुंतवा. भावनांवर नियंत्रण ठेवा. यश मिळाल्यानंतर आत्मविश्वास वाढतो, पण अहंकार किंवा गर्वामुळे नाती बिघडण्याची शक्यता असते. संयम ठेवा आणि कोणतेही निर्णय घेताना विचारपूर्वक वागा. फसवणुकीपासून सावध राहा. या काळात आर्थिक संधी येणार असल्या तरी काही लोक फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. अज्ञात स्रोतांवर विश्वास ठेवून गुंतवणूक किंवा व्यवहार करू नका. प्रत्येक व्यवहार तपासून आणि समजूनच करा. मानसिक संतुलन राखा. सकारात्मक ऊर्जा वाढत असली तरी मनात अपेक्षा किंवा लोभ निर्माण होण्याची शक्यता असते. ध्यान, जप आणि योग यामुळे मन शांत राहील आणि योग्य निर्णय घेणे शक्य होईल. अतिरेक टाळा. उत्साहात आलेल्या आनंदामुळे अतिखर्च, अति बोलणे किंवा अति काम करणे टाळा. संतुलित दिनचर्या राखल्यास लाभ टिकून राहतील आणि दीर्घकाल यश मिळेल. नाती आणि संवादावर भर द्या. या काळात संबंध घट्ट करण्याची संधी आहे. त्यामुळे संवाद साधा, समजून घ्या आणि मतभेद सौहार्दाने सोडवा. अति अपेक्षा न ठेवता समंजसपणे वागा. विशेष संकेत जे तुम्हाला जाणवतील. घरात अचानक सकारात्मक ऊर्जा जाणवेल. जुनी अडथळे आपोआप दूर होण्यास सुरुवात होईल. आर्थिक व्यवहारात यश मिळेल. मनात शांतता आणि उत्साह जाणवेल. नवी नाती आणि संपर्क निर्माण होतील. भाग्य खुलल्याचा अनुभव येईल. या काळासाठी विशेष उपाय. दररोज सकाळी लक्ष्मी मातेला दीप लावा आणि श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मीयै नमः हा जप 108 वेळा करा. घरात स्वच्छता ठेवा, नकारात्मक ऊर्जा दूर राहते. पीतवस्त्र, तांदूळ आणि गोडधोड अन्न दान करा. लाल किंवा गुलाबी फुलं अर्पण करून मनातील चिंता सोडा. कोणत्याही आर्थिक व्यवहारापूर्वी प्रार्थना करून सकारात्मक संकल्प करा. मीन राशीसाठी हा काळ खरंच भाग्याची दारं उघडणार आहे. 112 वर्षांनी असा योग निर्माण झाला आहे की जणू ब्रह्मदेवाने तुमच्या नशिबावर सोन्याची शिक्कामोर्तब केली आहे. आर्थिक प्रगती, वैवाहिक सौख्य, मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नतीचा संगम होणार आहे. लक्ष्मी माता स्वतः सोन्याच्या पावलांनी तुमच्या घरी येणार आहे. त्यासाठी मन निर्मळ ठेवा, योग्य संकल्प करा आणि या काळाचा पूर्ण लाभ घ्या. शेवटचा विचार. समृद्धी आणि सौभाग्याचा हा काळ मीन राशीसाठी अनमोल आहे. मात्र योग्य विचार, संयम आणि आध्यात्मिक साधना यामुळेच मिळणारे लाभ दीर्घकाळ टिकतील. उत्साह आणि आत्मविश्वासाबरोबर सावधगिरीही ठेवली तर हा योग आयुष्यात मोठा सकारात्मक बदल घडवून आणेल. लक्ष्मी माता सोन्याच्या पावलांनी तुमच्या घरी येणार आहे. त्या स्वागतासाठी मन, घर आणि विचार स्वच्छ ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.